नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी.
मागच्या महिन्यामध्ये मी नंदुरबारला गेलो होतो. या ठिकाणी सांगेल, त्या नंदुरबारमधल्या आदिवासी भागातल्या जनतेने काय म्हटलं, लातूरची जनता काय म्हणत आहे. एक 18 वर्षाचा पहिलं मतदान करणारा मुलगा मला भेटला. बेटा, तू कुणाला मतदान करणार आहे? मी त्याला विचारलं, तू मतदान कुणाला करणार आहे? मी लातूरला आलो होतो तेव्हाला विचारलं होतं. तो 18 वर्षाचा युवा म्हणतो आहे, मी मोदीजींना मतदान करणार आहे. मी त्याला कारण विचारलं, मला वाटलं हा कमळाचा दुपट्टा पाहून म्हणतो आहे की मोदीजीला मत करणार. मी त्याला विचारला, दुपट्टा पाहून म्हणतो आहे का? त्यांनी सांगितलं, काका नाही. तो मुलगा म्हणतो, मी माझ्या डोळ्यांनी भारताचा तिरंगा ध्वज चंद्रावर फडकताना बघितला आहे, चंद्रावर फडकताना बघितला आहे. चंद्रावर भारताचा तिरंगा ध्वज त्या ठिकाणी अभिमानाने डोलतो आहे. अरे, 197 देशांनी प्रयत्न केले, चायनाने केले, जपानने केले, अमेरिकेने केले, कुणालाही चंद्रावर त्यांचा झेंडा फडकवता आला नाही. मोदीजींनी इस्रोच्या सायंटिस्टच्या माध्यमातून अशी कमाल केली की आज एकमेव भारताचा झेंडा, 197 पैकी कुणाचा झेंडा चंद्रावर असेल तर भारत देशाचा आहे. एक कमळाचं मत किती महत्वपूर्ण होतं, एक कमळाचं मत किती महत्वपूर्ण होतं. पुढं गेलो, पुढं गेल्यानंतर एक पुन्हा 18 वर्षाचा पोरगा भेटला. त्याला विचारलं, बेटा, तू कुणाला मतदान करणार आहे? त्या पोराने सांगितलं, काका, मी मोदीजीला मतदान करणार आहे. कारण काय सांगितलं? त्यांनी सांगितलं, काका, मी माझ्या डोळ्यांनी काश्मीरच्या लाल चौकामध्ये इंग्रज गेल्यानंतर पहिल्यांदा तिरंगा झेंडा फडकताना बघितला आहे. काश्मीरच्या लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा फडकताना बघितला आहे. अरे, काँग्रेसनी 370 कलम लावलं. काँग्रेसनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा विचार केला नाही, संविधानाचा विचार केला नाही. काश्मीरमध्ये बाबासाहेबाचं संविधान असलं पाहिजे हा विचार काँग्रेसनी कधीच केला नाही. मोदीजींनी केला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान काश्मीरमध्ये पहिल्यांदा लागू झालं आणि 370 कलम हटलं. 370 कलम अशी कीळ होती. या देशामध्ये दोन विधान, दोन प्रधान, दोन निशाण होते. अरे, काश्मीरचा झेंडा वेगळा होता, काश्मीरचा प्रधान वेगळा, काश्मीरचं संविधान वेगळं. एक कमळाची बटन दबली, सुधाकर शृंगारे निवडून आले, मोदीजी आले आणि 370 कलम हटलं. या वर्षी 1 कोटी 82 लाख लोक काश्मीरला जाऊन आले, लाल चौकात तिरंगा झेंडाला सलाम करून आले. एक कमळाचं मत किती महत्वपूर्ण होतं बघा. पुढे मी गेलो, एक आदिवासी युवती मला भेटली बसवराजी. त्या युवतीला विचारलं, बेटा, तू कुणाला मतदान करणार आहे? ती युवती म्हणाली, मी मोदीजीला मतदान करणार आहे. आणि कारण सांगितलं, ती म्हणते आहे, आमच्या समाजातल्या एका आदिवासी शिक्षक महिलेला द्रौपदी मुर्मूला देशाचं राष्ट्रपती बनवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं आहे, म्हणून मी मोदीजीला मतदान करणार आहे. अरे, आदिवासी समाजातली एक शिक्षक महिला, कधी काँग्रेसने विचार नाही केला. 54 वर्ष काँग्रेसने मतं घेतला, हा विचार कधीच नाही केला. एक मागासवर्गीय समाजातला मुलगा भेटला, त्यांनी सांगितलं मी कमळाला मत देणार आहे नंदुरबारमध्ये. कारण सांगितलं, आमच्या एका मागासवर्गीय समाजातल्या उच्च शिक्षित रामनाथ कोविंदजींना देशाचं राष्ट्रपती करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं आहे. अरे, एक मुस्लिम समाजाचा युवक भेटला, त्याला विचारलं, बेटा तू कुणाला मतदान करणार आहे? तो मुस्लिम पोरगा म्हणला, या देशाच्या राष्ट्रपती पदावर अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री असताना या देशाच्या राष्ट्रपती पदावर डॉक्टर अब्दुल कलामजींना या देशाचा राष्ट्रपती करण्याचं काम माननीय अटल बिहारी वाजपेयीजींनी केलं होतं, म्हणून आम्ही कमळाला मतदान करणार आहे. पुढे गेल्यानंतर एक 70 वर्षाची आई भेटली. आई, तू कुणाला मतदान करणार? ती आई म्हणाली, मी मोदीजीला मतदान करणार. काय बोलली ती, माझ्याकडे व्हिडिओ आहे संजय, संभाजी व्हिडिओ आहेत. ती म्हणाली, बेटा मी मोदीला मतदान करणार आहे. कारण सांगितलं मित्रांनो, कारण सांगितलं, माझ्याही आई गेली, माझेही आजोबा गेले, माझेही पंजोबा गेले, सारे निघून गेले, माझेही वय 75 झालं. त्यांनाही वाटलं होतं, अरे त्यांनाही वाटलं होतं, त्यांच्या आजोबा पंजोबाला वाटलं होतं, माझे आजोबा पंजोबा निघून गेले, त्यांनाही वाटलं होतं, अरे या देशात कुणीतरी येईल, या देशात कुणीतरी येईल. आणि 527 वर्षापूर्वी, 527 वर्षापूर्वी मीर बाकीनी पाडलेलं अयोध्येचं प्रभू रामचंद्राचं मंदिर, त्या ठिकाणी कोणीतरी येईल, पण कोणी बेटा आलं नाही. एक मर्द प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आले, सुप्रीम कोर्टाने परवानगी दिली आणि बघा 527 वर्षानंतर तंबूतले रामलल्ला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात विराजमान झाले. आणि म्हणून ती आमची आई म्हणाली, बेटा मी बघितलं, माझ्या डोळ्याने बघितलं, भगवान प्रभू रामचंद्राला प्रतिष्ठापित होताना बघितलं. भगवान प्रभू रामचंद्राला जेव्हा पडदा उघडला, माझे डोळे पाण्याने पारणे फिटले. आणि काल तर 1.5 लाख लोक रामनवमीच्या दिवशी भगवान प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला त्या ठिकाणी जय श्रीराम जय श्रीराम करत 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 त्या ठिकाणी रामनवमीला गेले होते. बंधू भगिनींनो, मोदीजींना एक मत दिलं आज या देशामध्ये. आणि असं नाही आहे, तिथल्या संपूर्ण मुस्लिम समाजाच्या लोकांनी मान्यता दिली. अरे हेच काँग्रेस पार्टी आहे, देशमुख पार्टी. मला देशमुख पार्टीला सवाल आहे, 2008 आणि 2011 मध्ये, 2008 आणि 2011 मध्ये सुप्रीम कोर्टाने विचारलं होतं की अवधपुरीमध्ये, अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचा जन्म झाला होता का?
देशमुख पार्टीला माझं त्या ठिकाणी तुम्ही या चौकात येऊन सांगा, तुम्ही 2008 आणि 2011 मध्ये तुमचा वकील कपिल सिब्बलनी सांगितलं, सुप्रीम कोर्टात सांगितलं की भगवान प्रभू रामचंद्र काल्पनिक आहे, भगवान प्रभू रामचंद्र काल्पनिक आहे, राम सेतू काल्पनिक आहे. तुम्हाला हे मान्य आहे का लातूरला? अरे भाई, लातूरला मान्य आहे का हे? इकडे मान्य आहे का तुम्हाला? भगवान प्रभू रामचंद्र काल्पनिक आहे, राम सेतू काल्पनिक आहे, मान्य आहे का? पंजाला मत मागायला आले तुम्हाला आता विचारा यांना, काँग्रेसला. मोदीजीला यावं लागलं, तुम्हाला कमळाला मत द्यावं लागलं. मोदीजींनी सुप्रीम कोर्टात मांडलं तेव्हाच त्या ठिकाणी तुम्हाला आज त्या ठिकाणी जगातली सर्वात मोठी दीपावली झाली.